ज्यांनी स्त्रीमुक्तीचा, स्त्री शक्तीचा पायास्तंभ उभारला, स्त्री शिक्षणाचे महत्त्व पटवून मार्ग विकसित केला, त्या महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिमय कार्याला शतशतदा करू वंदना, शतशतदा करू वंदना.
माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी.
नमस्ते, मेरा नाम प्रगति अभिजीत पालके है. मेरे पाठशाला का नाम जि प कन्या प्राथमिक शाला परंडा है. आज हम यहाँ बालिका दिवस पर प्रस्तुत कर रहे हैं. सब बच्चे दुर्वा के घर खेलने के लिए एकत्रित हुए हैं. वहाँ चाची जी और बड़े भैया भी हैं.
नमस्ते, मैं हूँ दुर्वा.
नमस्ते, मैं हूँ सृष्टि.
नमस्ते, मैं हूँ प्राची. नमस्ते, मैं हूँ चाची जी. नमस्ते, मैं हूँ जिशान. नमस्ते, मैं हूँ मंत्र. नमस्ते, मैं हूँ भैया.
सृष्टि, आज तो तुम बहुत बन ठन कर आई हो.
आज तीन जनवरी बालिका दिवस है ना?
अरे हाँ, कल बहन जी ने बताया था कि सावित्रीबाई फुले का जन्मदिन बालिका दिवस के रूप में मनाया जाता है. सावित्रीबाई फुले भारत की प्रथम शिक्षिका मानी जाती है. अपने पति महात्मा ज्योतिबा फुले के साथ मिलकर उन्होंने पुणे में लड़कियों के लिए पुणे में पहली पाठशाला शुरू की थी.
माझे नाव गीता रैदास हजाळे. माझ्या शाळेचे नाव जि प कन्या प्राथमिक शाळा परांडा, इयत्ता पाचवी. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छोटेसे गीत सादर करणार आहे.
माझे नाव श्रावणी सोमनाथ सुतार.
सरकारी हुद्द्यावर बसली असती का?
खुर्चीत
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचं, मुलगी शाळेत गेली तेव्हा घरदार बुडायचं. मुलगी फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली.
माझी साऊ माझी ज्ञानाचा सागर, साऊ माझी ज्ञानाचा सागर, दिला तिने स्त्री जीवनाकार, साऊ माझी. साऊ ज्योती माझे थोर.